नमस्कार, लोकात्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना येथून. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावर तांदुळवाडी शिवारात आज गुरुवारी 21 ऑगस्ट सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत ट्रकची स्टेफनी बदलत असताना कंटेनरच्या जोरदार धडकेत ट्रक चालक जागीच ठार झाला. नागपूरकडे जाणारा ट्रक क्रमांक MH 05 EL 1806 puncture झाल्याने चालकाने महामार्गाच्या बाजूला उभा करून स्टेपनी बदलण्याचे काम सुरू होते. दरम्यान पाठीमागून वेगाने येणाऱ्या कंटेनरने क्रमांक MH 26 BU 0931 याने जोरदार धडक दिली. या धडकेत ट्रक चालकाला चिरडले गेले असून त्याचा मृत्यू घटनास्थळी झाला. अपघातात ट्रकचे मोठे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार जितेंद्र तागवाले, शंकर रजाळे, जयम कालानी यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत मदत कार्य सुरू केले. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन जालना जिल्हा रुग्णालयात हलविला आहे. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतुकीस कोंडी झाली होती. पुढील तपास चंदनझिरा पोलीस करत आहेत. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकात्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकात्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.